Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण वैशाख अमावस्या 2025 पितृ दोष मुक्ती उपाय राशीनुसार दान करून मिळवा पितरांचा आशीर्वाद, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये शास्त्रानुसार अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ह्यावेळी वैशाख अमावस्या तिथीने थोडे संभ्रमात टाकले आहे की अमावस्या 26 एप्रिल का 27 एप्रिलला. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिना दान पुण्यासाठी खूप शुभ मानला जातो. त्याचबरोबर अमावस्या तिथी पावन व विशेष मानली जाते. संपूर्ण वर्षामध्ये 12 अमावस्या तिथी येतात. वैशाख महिन्यातील अमावस्या तिथी ही वैशाख अमावस्या संबोधली जाते. ह्या दिवशी जगाचे पालनहार भगवान विष्णूचे पूजन केले जाते. त्याचबरोबर ह्या दिवशी पितरांना तर्पण व पिंडदान केले जाते. वैशाख अमावस्या शुभ मुहूर्त. वैदिक पंचांगानुसार वैशाख कृष्ण पक्ष अमावस्या तिथीची सुरुवात 27 एप्रिल सकाळी 4 वाजून 28 मिनिटाला सुरू होत असून अमावस्या तिथी समाप्ती 27 एप्रिल रात्री उशिरा म्हणजे 1 वाजून 2 मिनिटापर्यंत आहे. उदय तिथी वैशाख अमावस्या 27 एप्रिल म्हणजेच रविवारी आहे. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 10 मिनिटापासून ते 4 वाजून 52 मिनिटापर्यंत. अमावस्या तिथी समाप्ती 27 एप्रिल रात्री उशिरा म्हणजेच 1 वाजून 2 मिनिटापर्यंत. उदय तिथी अनुसार वैशाख अमावस्या 27 एप्रिल सकाळी 4 वाजून 10 मिनिटे ते 4 वाजून 52 मिनिटापर्यंत व दुपारी 12 वाजून 11 मिनिटे ते 1 वाजून 2 मिनिटापर्यंत अभिजित मुहूर्त आहे. तेव्हा स्नान दान करू शकता. स्नान करण्यासाठी सर्वात श्रेष्ठ मुहूर्त. धार्मिक मान्यता अनुसार वैशाख अमावस्या दिवशी स्नान करण्यासाठी सर्वात शुभ ब्रह्ममुहूर्त मानला जातो. ह्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती पवित्र नदीमध्ये डुबकी घेतली तर पुण्य मिळते. म्हणूनच ह्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केले पाहिजे, त्यानंतर दान केले पाहिजे, त्यामुळे पुण्य मिळते. वैशाख अमावस्या धार्मिक महत्त्व. वैशाख अमावस्या या दिवशी स्नान दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे पितृदोषापासून होणारा त्रास कमी होतो. तसेच या दिवशी गाय, कावळा व कुत्रा यांना भोजन दिल्याने जीवनातील कष्ट दूर होतील. वैशाख अमावस्या करा प्रभावशाली उपाय. वैशाख अमावस्या या दिवशी आपल्या घराच्या छतावरती दक्षिण दिशेला तुपाचा दिवा लावावा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल व परिवारातील लोकांमध्ये प्रेम वाढेल. त्याचबरोबर घरातील व्यक्तींची उन्नती होईल.
आपल्या घरामध्ये सारखे वाद विवाद व भांडणे होत असतील तर वैशाख अमावस्या ह्या दिवशी रात्री तुरटीचा एक तुकडा विकत आणून आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन घरातील प्रत्येक कोपऱ्यात फिरवा. मग एक काळ्या रंगाचे कापड घेऊन तो तुरटीचा तुकडा त्यामध्ये बांधून मुख्य दरवाजावरती टांगून ठेवा. त्यामुळे घरातील परेशानी दूर होऊन आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. पितरांच्या आत्माच्या शांतीसाठी वैशाख अमावस्या ह्या दिवशी रात्री पिंपळाच्या झाडाच्या खाली मोहरीचा तेलाचा दिवा लावून आपल्या पितरांचे स्मरण करावे. त्यामुळे पितर खुश होतील. असे म्हणतात की अमावस्येच्या दिवशी जे लोक मनभावे भगवान विष्णू यांची पूजा करतात त्यांना मोक्ष मिळतो. म्हणूनच वैशाख अमावस्येच्या दिवशी सकाळी व संध्याकाळी भगवान विष्णू यांची मनोभावे पूजा अर्चा करावी. त्यांच्या मंत्राचा जाप करावा. त्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळेल. वैशाख अमावस्येच्या रात्री भगवान विष्णू यांची पूजा केल्यावर पाणी असलेला एक नारळ घेऊन त्यावरती कलवा 7 वेळा गुंडाळा. तसेच कलवा गुंडाळताना आपल्या पितरांचे स्मरण करा. त्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. मग तो नारळ नदीमध्ये विसर्जित करा. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळेल व आपल्या घरातील व्यक्तींची क्लेशांपासून मुक्ती होईल. पितरांना खुश करायचे असेल तर वैशाख अमावास्या ह्या दिवशी राशीनुसार दान केल्याने 7 पिढ्यांचा आशीर्वाद मिळेल. घरामध्ये कशाची सुद्धा कमतरता होणार नाही. चला तर मग बघूया 12 राशींनी कोणते उपाय करणे शुभ आहे. राशीनुसार जरूर करा हे उपाय. मेष ह्या राशीच्या लोकांनी वैशाख अमावस्येच्या दिवशी पितरांच्या निमित्ताने पाणी, सरबत, थंड पेय दान करावे. वृषभ राशी ह्या राशीच्या लोकांनी वैशाख अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी जरूरतमंद लोकांना धन व धान्य व अन्नदान करावे. मिथुन ह्या राशीच्या लोकांनी वैशाख अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने उसाचा रस किंवा थंड पाणी दान करावे. कर्क राशी वैशाख अमावस्येच्या दिवशी पितरांना खुश करण्यासाठी पांढरे खाद्यपदार्थ व धन दान करावे. सिंह राशी ह्या राशीच्या लोकांनी वैशाख अमावस्येच्या दिवशी गूळ, चणे, मध ह्याचे दान करू शकता. कन्या राशी वैशाख अमावस्येच्या दिवशी पितरांना खुश करण्यासाठी तुपामध्ये बनवलेले पदार्थ दान करावे. त्यामुळे पितृदेवता प्रसन्न होईल. तुळा राशी ह्या राशीच्या लोकांनी वैशाख अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन दिले पाहिजे व जरूरतमंद लोकांना पांढऱ्या वस्तू दान केल्या पाहिजेत. वृश्चिक ह्या राशीच्या लोकांनी वैशाख अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने गूळ, लाल कपडे दान करावे. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद मिळेल. धनुराशी ह्या राशीच्या लोकांनी वैशाख अमावस्येच्या दिवशी पितरांना खुश करण्यासाठी मिठाई, केळे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्रदान करावे. मकर राशी. ह्या राशीच्या लोकांनी वैशाख अमावस्येच्या दिवशी काळे उडीद व तीळ दान करणे शुभ मानले जाते. कुंभ राशी. या राशीच्या लोकांनी वैशाख अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने धन व चप्पल दान करावी. मीन राशी. ह्या राशीच्या लोकांनी वैशाख अमावस्येच्या दिवशी पितरांना खुश करण्यासाठी थंड पाणी व पिवळ्या रंगाचे खाद्यपदार्थ दान करावे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.